महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर ज्यांनी स- आपलं संपूर्ण आयुष्य शेतकऱ्यांसाठी समर्पित केलं असे भूमिपुत्र श्रद्धेय तात्यासाहेब, अशा सर्वच थोर महापुरुषांना मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करते. आजच्या या निष्ठावंत शिवसैनिकांच्या मेळाव्यात क्रांतीचं बीज पेरण्यासाठी अगदी तात्यासाहेबांपासून या Pachora भडगाव वर विशेष प्रेम असणारे महाराष्ट्राची बुलंद तोफ आदरणीय संजयजी राऊत साहेब, मला असं वाटतं की या बुलंद तोफेला सलामी देण्यासाठी आपण सगळ्यांनी टाळ्यांचा कडकडाट करून त्यांचं स्वागत करावं. व्यासपीठावर व्यासपीठावरील सर्व आदरणीय मान्यवर आणि या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले सर्व निष्ठावंत शिवसैनिक, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि जमलेल्या माझ्या सर्व माता, बंधू आणि भगिनींनो, खरं तर मला असं म्हणावंसं वाटतंय आज की या निष्ठावंतांचं प्रेम कधी तराजूमध्ये तोलायचं नसतं आणि जिथे राऊत साहेब आहेत तिथे जास्त बोलायचं नसतं, म्हणून मी जास्त बोलणार नाही. पण कारण की साहेबांना आज इथे येऊन सगळ्यांचाच हिशोब घ्यायचा आहे, त्यामुळे मी जास्त बोलणार नाही. बांधवांनो, हा निष्ठावंतांचा जनसागर बघून माझं मन खरोखर भरून आलंय. जे गद्दारी करून गेले ते इतिहासाची जीर्ण पानं होती आणि आता समोर जे आहेत ते इतिहास घडवणारे निष्ठावंत शिवसैनिक आहेत. आणि या निष्ठावंतांच्या हातात हातातली जी मशाल आहे त्या मशालीने येणाऱ्या विधानसभेत हे गद्दारीचं पाप जे आहे ते जाळायचं आहे. ही मशाल इतिहास घडवणार आहे. बांधवांनो, या Pachora भडगाव मतदारसंघात शिवसेनेची बांधणी शिवसेना प्रमुखांच्या कडव्या शिवसैनिकांनी, निष्ठावंत शिवसैनिकांनी लाठ्या काठ्या खाऊन प्रतिकूल परिस्थितीमध्ये खडतर परिश्रम घेऊन उभारणी केली. सत्ता नसल्यामुळे प्रचंड हाल अपेष्टा सहन करून त्यांनी संघटना जिवंत ठेवली. पुढे शिवसेना प्रमुखांच्या विचाराने प्रेरित होऊन तात्यासाहेबांनी शिवसेनेत प्रवेश केला. तात्यांच्या प्रेमापोटी साहेबांनी पाचोऱ्यात ऐतिहासिक सभा घेतली आणि या सभेला प्रचंड असा जनसमुदाय त्या काळात उसळला होता. तात्यांच्या रूपाने या शिवसेनेला एक नवीन ऊर्जा मिळाली आणि शिवसेनेचा पहिला आमदार या मत या मतदार Pachora भडगाव मतदारसंघाला मिळाला. एक नवीन दिशा मिळाली आणि दहा वर्ष विजयाची घोडदौड चालू राहिली. मग ते बाजार समिती असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा नगरपालिका असेल, सगळ्याच ठिकाणी शिवसेनेचा जो भगवा आहे तो डौलाने फडकू लागला. तात्यांच्या नेतृत्वाखाली निष्ठावंतांची मोठी फौज उभी राहिली आणि खेडोपाडी गल्ली बोळात अगदी तात्यांनी शिवसेनेचं जाणं जाळं जे आहे ते विणून काढलं. सर्व काही सुरळीत चालू होतं, परंतु मध्ये पाच वर्ष वर्षाचा खंड पडला आणि पुन्हा दोनदा शिवसेनेचा आमदार या मतदारसंघाने निवडून दिला. आमच्या घरात दोन वेळा आमदारकी दिली, मान सन्मान दिला आणि या नगराध्य या नगरपालिकेचं नगराध्यक्षपदही आमच्या घरात दिलं. मग शिवसेनेने एवढं सगळं काही देऊन सुद्धा संघटनेशी बेईमानी कशासाठी, हा प्रश्न माझ्यासमोरच नाही तर या संपूर्ण मतदारसंघातील प्रत्येक बांधवाच्या मनामध्ये पडला. तात्यासाहेब जर असते तर तात्यासाहेबांनी हे सहन केलं असतं का? तात्यासाहेबांनी कदापि हे सहन केलं नसतं. मी वारंवार माझ्या भाषणात या गोष्टी बोलत असते, कारण की तात्यासाहेबांनी हे खरोखर सहनच केलं नसतं गद्दारीचा प्रकार. उद्धव साहेबांचा विश्वासघात करणं आणि निष्ठावंत शिवसैनिकांना वाऱ्यावर सोडले आणि हे मला तात्यांची लेक म्हणून मला अजिबात सहन झालं नाही. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मला राजकारणात यायचंच नव्हतं, मला तसा राजकारणामध्ये रसही नव्हता, पण मला हे सगळं असह्य झालं आणि म्हणून मी राजकारणात सक्रिय झाली आणि ठरवलं की काहीही झालं तरी चालेल, पण तात्यांचा जो काही मार्ग आहे तो मार्ग आणि तात्यांची जी काही विचारधारा आहे ती सोडायची नाही, हे मी ठरवलं. आणि मग शेवटी मातोश्रीवर जाऊन उद्धव साहेबांचे हात बळकट करायचे, त्यांच्यासोबत भक्कमपणे उभं राहायचं असं ठरवलं आणि मातोश्रीवर जाऊन मी प्रवेश केला आणि राजकारणात सक्रिय झाले. हे सगळं आपल्याला माहिती आहेच. आज उद्धव साहेबांचे आशीर्वाद आणि आपल्या सगळ्यांचं प्रेम, तात्यासाहेबांची लेक म्हणून, आपली बहीण म्हणून सारी जनता माझ्या पाठीशी उभी आहे. आणि काही लोक म्हणतात, माझ्यावर टीका करतात की ताई राजकारणात नवखी आहे, ताईला राजकारणातलं काही कळत नाही, ताईला राजकारणातला अनुभव नाही.
पण मी आपल्याला सांगते, ते जर माझ्यावर असं टीका करत असतील की ताई राजकारणात नवखी आहे, ताईला अनुभव नाही, तर कदाचित त्यांच्या काही गोष्टी खऱ्या असतील. मला अनुभव नसेल तर कसला अनुभव नसेल? खरंच मला अनुभव नाही भ्रष्टाचाराचा, मला अनुभव नाही टक्केवारीचा, मला अनुभव नाही गद्दारीचा आणि मला अनुभव नाही लाचारीचा. या गोष्टींचा मला खरंच अनुभव नाही. पण मी एक सांगते, मी तात्यासाहेबांची मुलगी आहे, मी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी हे सगळं यशस्वी करून दाखवणारच आहे. हे गुण माझ्या जन्मजात आहे. कष्ट करण्याची आणि मेहनत करण्याची माझी प्रवृत्ती आहे, नवीन शिकण्याची माझी प्रवृत्ती आहे, त्यामुळे मी हे करून दाखवणारच आहे. पण तुम्ही जे सांगतात त्या पद्धतीचे विचार मी कधीही घेणार नाही. कधी ऐकलं होतं का आपण सगळ्यांनी तात्यासाहेबांच्या काळामध्ये हे शब्द, टक्केवारी, कमिशन, भूखंडाचा बाजार, हे शब्द ऐकले होते का आपण? कोणी जन्म दिलाय या शब्दांना? करू शकतात का तुम्ही आतापर्यंत तात्यांसाहेब तात्यासाहेबांवर टीका? आज तात्यासाहेबांना जाऊन पाच वर्ष झालेत, कुणी एक माणूस सुद्धा तात्यांवर त्या पद्धतीची टीका करू शकत नाही. काय अधिकार आहे तुम्हाला तात्यांना त्यांचा वारसा म्हणून घेण्याची? का म्हणून आपण तात्यांचा फोटो वापरतात? आपण निष्ठा सोडलेली आहे, आपण तात्यांचा फोटो वापरू शकत नाही, हे मी वारंवार व्यासपीठावरून सांगते आहे. यापुढे अजिबात तात्यांचा फोटो वापरायचा नाही. काय काय कमी केलं होतं तात्यासाहेबांनी तुम्हाला? तात्यासाहेबांनी आणि उद्धव साहेबांनी तुम्हाला काय कमी केलं होतं? अरे या निष्ठावंत शिवसैनिकांनी जीव ओवाळून टाकला होता. आपण हे सगळे विसरलायत. किती प्रचंड मेहनत घेतली तुमच्या वेळी, पण आपण हे सगळं विसरून आणि खुशाल कोणाचाही विचार न करता आपण इथून निघून गेलात. आणि आता डंके की चोट पे म्हणणाऱ्यांच्या पायाखालची जमीन घसरते आहे. बांधवांनो, हे आपण लक्षात ठेवा. अरे निष्ठेची किंमत तुम्हाला काय कळणार? तुम्ही निष्ठेचा विचारच केला नाही. निष्ठा काही बाजारात विकत मिळते का? मिळते बाजारात निष्ठा? यांना असं वाटत होतं की बाजारात निष्ठा मिळते म्हणून त्यांनी निष्ठेचा विचार केला नाही आणि खुशाल निघून गेले. पण बांधवांनो, मी आपल्याला एक सांगते, सत्य परेशान होता है पर पराजित नहीं. विजय हा आपलाच होणार आहे, हे आपण लक्षात ठेवा.
होय, छाती ठोकून सांगते मी की मी वारसा तात्यांचा आहे. आणि होय, मी शपथेपूर्वक सांगते की मी साऱ्या मतदारसंघाला की ही जी काही टक्केवारी आहे, कमिशन आहे, भ्रष्टाचार आहे आणि भूखंडाचा बाजार आहे, याच्याशी जसा तात्यांचा दुरान्वये संबंध न होता अगदी तसाच माझा सुद्धा राहणार नाही, हे मी शपथेपूर्वक आपल्याला सांगते. या मतदारसंघामध्ये भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त आणि सर्वांगीण विकास करण्याचं अजेंडा मी काढणार आहे. फालतूचे आरोप प्रत्यारोप आणि दुहीचं राजकारण माझ्या रक्तातच नाही आणि राजकारण राजकारण करणं किंवा राजकारण हा माझा धंदा नाही. तुमचा असेल कदाचित, पण माझा राजकारण धंदा नाही. माझा व्यवसाय खूप व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे राजकारणातून ह्या हे प्रकार करण्याची मला आवश्यकता नाही आहे. हे आपण सगळेजण बघतात आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हा इतिहास तात्यांपासून आलेला आहे. बांधवांनो, या Pachora भडगाव मतदारसंघाच्या राजकीय इतिहासामध्ये पहिल्यांदाच एक महिला लोकप्रतिनिधी म्हणून उद्धव साहेबांनी विधानसभेत पाठवण्यासाठीची एक संधी उपलब्ध करून दिली आहे. मला असं वाटतं हा मतदारसंघातील नारी शक्तीचा सन्मान आहे असं मला वाटतं. मतदारसंघातील सर्व महिला भगिनी ह्या माझ्या पाठीशी भक्कमपणे उभ्या आहेतच, पण आपली कन्या म्हणून आणि बहीण म्हणून आपण देखील सगळ्यांचं सहकार्याने आपल्याला या मतदारसंघामध्ये नवीन इतिहास घडवायचा आहे. बांधवांनो, एक महिला म्हणून मला एक विषय जो आहे तो आवर्जून इथे उल्लेख उल्लेख करावासा वाटतो, तो म्हणजे महिला अत्याचार. हे आत्ता जे काही चाललेलं आहे आपण बघतो आहोत. कालच बदलापूर येथे जी काही घटना घडली आहे, अगदी साडेतीन वर्षाच्या मुलीवर जे काही अत्याचार होतो हा इतका भयानक विषय आहे. मागच्या वर्षी आपल्या गोंडगावामध्ये कल्याणी नावाची मुलगी, तिचा काहीही दोष नसताना तिच्यावर जो काही अत्याचार झाला तो अगदी अमानुष होता. आणि मला तर सांगायला इतकं वाईट वाटतं, आज एक वर्ष झालं परंतु त्या मुलीला न्याय मिळाला नाही, त्या अपराध्याला फाशीची शिक्षा मिळाली नाही. किती आंदोलनं केली आपण, कॅन्डल मार्च काढले, सगळं काही केलं, परंतु त्याचा काहीही उपयोग झाला नाही. फास्ट ट्रॅकवर घेतो म्हणाले, परंतु त्याचाही काही आता एक वर्ष झालं अजून ती बोर्डवर केस नाही.
मग आपण काय डोळे लावून बसतोय का? पुन्हा कलकत्त्याचा विषय आहे. कलकत्त्याला आमची डॉक्टर भगिनी किती क्रूर पद्धतीने तिला मारलं गेलं. हे असले जे प्रकार आहे, खरं तर या सरकारने ह्याकडे डोळे लावून बसतायत. आणि खुशाल एका महिला पत्रकाराला ज्या भाषेमध्ये ते नगरसेवक बोलले ती किती भयानक विषय होता, आपण सगळ्यांनी बघितलंय. मला पुन्हा ते बोलायला सुद्धा त्रास होतो, इतके वाईट विषय हे चालले. आणि आता म्हणतात काय तर ते लाडकी बहीण पंधराशे रुपये देतात आणि लाडकी बहीण योजना आणतात, पण त्या लाडक्या बहिणीच्या ज्या मुली आहेत त्या जर सुरक्षित नसतील, यांच्या पंधराशे रुपयाला काय करायचंय? पंधराशे रुपयाची भीक देण्यापेक्षा आमच्या महिलांना संरक्षण दिलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. बांधवांनो, येत्या चो-, चोवीस तारखेला महाविकास आघाडीने सं-, सबंध महाराष्ट्रामध्ये बंद पुकारलेला आहे. तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण या बंदला चांगला उत्तम प्रकारे असा प्रतिसाद द्यावा आणि हा बंद यशस्वी करावा. आणि ज्याने त्याने आपल्या गावामध्ये असे काही प्रकार जर घडत असतील तर आपण सगळ्यांनी काळजीपूर्वक घेतलं पाहिजे. बांधवांनो, आज दुसऱ्याची मुलगी काय आणि आपली मुलगी काय, दुसऱ्याची बहीण काय आणि आपली बहीण काय, तर ह्या गोष्टींकडे अगदी, अ, व्यवस्थित पद्धतीने लक्ष दिलं पाहिजे. हे सरकार अगदी भयानक आणि विचित्र सरकार आहे. आमच्या उद्धव साहेबांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये शक्ती कायदा आणला होता, परंतु तो कायदा सुद्धा यांनी पारित केलेला नाही. इतके भयानक हे निर्दयी निक्रूर निक-, अ, सरकार आहे. त्याच्यामुळे आपल्याला येणाऱ्या विधानसभेमध्ये हा बदल घडवून आणणं अत्यंत गरजेचं आहे. बांधवांनो, तात्यासाहेबांनी दिल्लीला जाऊन राऊत साहेबांच्या नेतृत्वाखाली देशातील शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये उच्च गुणवत्तेचं बीटी तंत्रज्ञान उपलब्ध होण्यासाठी एक प्रस्ताव दिला होता. आणि जगामध्ये या तंत्रज्ञानापेक्षा सरस आणि नाविन्यपूर्ण संशोधन उपलब्ध असतानाही आपण त्याचा वापर करू शकत नाही का? की ही मक्तेदारी आपण मोडून काढू शकत नाही का? पण दोन हजार सतरामध्ये राऊत साहेबांनी या विषयावर आवाज देखील उठवला होता आणि तो मुद्दा संसदेत खूप गाजला होता त्यावेळी. परंतु अभ्यास नसलेलं आणि धोरण नसलेलं हे जे काही सरकार आहे त्या सरकारने याची दखल घेतली नाही. तात्यांचा आणि राऊत साहेबांचा तो शेतकऱ्यांच्या प्रतीचा जो काही संघर्ष होता तो मला आजही आठवतोय.
बांधवांनो, आपण बघतो आहोत की शेतकऱ्याच्या समस्या ज्या आहेत त्या अगदी भयावह आहेत. मग ते खते खतं असतील शेतीत वापरणारे, त्याच्यावरचं जे काही औषधी आहेत त्याच्यावरचा जी एस टी असेल, आधारभूत किमतीचा प्रश्न असेल, कापूस सोयाबीन दराचा प्रश्न असेल, उत्पादन खर्च दिवसेंदिवस वाढतो आहे आणि उत्पन्न शेतकऱ्याचं कमी होतं आहे, शेतकरी कर्जबाजारी होतोय आणि आत्महत्या तर अजिबात थांबायला तयार नाही. शेतीचा अभ्यास नाही आणि शेतीसाठीचं कुठलं चांगलं ठोस असं धोरण नाही, उद्योगासाठीचं धोरण नाही, महिलांसाठीचे काही नवीन कायदे नाही, महिलांसाठी कुठला उद्योग नाही, आरोग्य आणि शिक्षणाकडे तर यांचं शंभर टक्के दुर्लक्ष आहे. यापेक्षा आपल्या मतदारसंघाची अवस्था काही वेगळी आहे का? आपल्या सरकारी दवाखान्याची अवस्था कशी आहे? आपल्या मतदारसंघातल्या शाळांची अवस्था कशी आहे? रस्त्यांची अवस्था तर अगदी भयावह आहे. मग तो पिंपळगाव हरेश्वरचा रस्ता असेल, मग तो कजगाव नागदचा रस्ता असेल किंवा नांद्रा दहीगावचा रस्ता असेल. ग्रामीण भागातल्या शेतरस्त्यांची अवस्था तर इतकी भयानक आहे. मी आता जिथे जिथे जाते प्रत्येक ठिकाणी तोच विषय येतो, ताई शेतरस्त्यांचं, पाणंद रस्त्यांचं, पण आता करणार काय? बांधवांनो, माझी हीच विनंती आहे, आपल्याला हा हे सरकार बदलण्याशिवाय आपले कोणतेही प्रश्न संपणार नाहीत, मिटणार नाहीत. आपल्याला मी आठवण करून देऊ शकते की मागच्या दोन हजार एकोणीसला उद्धव साहेबांनी निवडणुकीच्या अगोदर डिक्लेअर केलं होतं की मी माझ्या शेतकरी बांधवांचं बांधवांना कर्जमुक्त करेल म्हणून. आहे का या सरकारमध्ये हिंमत? उद्धव साहेबांनी डिक्लेअर पण केलं आणि करूनही दाखवलं. आपल्याला कोणते कागदही देण्याची वेळ आली नाही, फक्त एक अंगठ्यावर आपल्या सगळ्यांना कर्जमुक्त केलं होतं. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, पण या सरकारमध्ये अजिबात हिंमत नाही. बांधवांनो, स्वातंत्र्य स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्षा वर्षानंतर या मतदारसंघातील समजा Pachora असेल, भडगाव असेल, नगरदेवळा असेल, बांबरूड असेल, ह्या एवढ्या मोठ्या मोठ्या गावांना दहा दहा बारा बारा दिवसानंतर पाणी येतं. ही किती लाजीरवाणी गोष्ट आहे. स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष उलटून गेले तरी सुद्धा साधा पाण्याचा प्रश्न तुमच्याकडून होत सोडवला जात नाही. ठराविक उद्देश डोळ्यासमोर ठेवून ठराविकच कामं करणे म्हणजे विकास म्हणायचा का याला? कारण तुमच्या डोक्यामध्ये काही उद्देश असतो, तेवढा विचार करूनच आपण कामं करतात, त्याला विकास म्हणत नसतात. तुम्ही तर या दहा वर्षामध्ये मला तर असं वाटतं विकासाची व्याख्याच बदलवून टाकली आहे. इतके भयानक प्रकार चाललाय. किती उद्योगधंदे उभे राहिलेत आपल्या Pachora भडगाव मतदारसंघामध्ये?
किती लोकांना रोजगार मिळाला? तरुणांच्या हाताला काम मिळतंय का? आरोग्याचा तर आणि शिक्षणाचा तर विषयच अवघड आहे. पुन्हा बेरोजगारांचे प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढलं आहे. सिंचनावर कुठलंही काम झालेलं नाही. बापूसाहेबांच्या नंतर कामच झालेलं नाही सिंचनावर. महिलांच्या हाताला काम नाही. अशा असे अनेक अनेक गोष्टी आहेत की त्या या मतदारसंघ त्याच्यापासून वंचित आहे. फक्त रस्त्यांचे कामं करणं, रस्ते उखडणे, बांधणे म्हणजे काही विकास होतो का? इतका भयानक प्रकार आपल्या मतदारसंघात चाललाय. बांधवांनो, बाजार समिती असेल, शेतकरी संघ असेल, एम I D C असेल, ह्याच्या बाबतीत किती खोटे आश्वासनं देत आहेत. दोन निवडणुका होऊन गेल्या, फक्त तेच आश्वासन आश्वासन फक्त आश्वासनच दिलं जातंय, पण ते काही पूर्णत्वास येण्याचा विषयच आला नाही आतापर्यंत. आता या Pachora भडगाव मतदारसंघाने संघाच्या जनतेने तडजोड आणि दहशतीचा राजकारण करणाऱ्यांना चांगलं ओळखलेलं आहे. कारण प्रत्येक वेळी कुठलं काही इलेक्शन आलं, कुठला विषय असेल तर तडजोड होते आणि दहशत हे राजकारण, ह्या प्रकारचे राजकारण या Pachora भडगाव मतदारसंघाच्या जनतेला जनतेने चांगलं ओळखलेलं आहे. मतदारांना आता तात्यांच्या दहा वर्षाचं जे काही भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त विकासाभिमुख कार्यकाळ होता, त्या कार्यकाळाची आता जनतेला जाण झालेली आहे. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. ते सैरभैर झालेले आहेत. पाच वर्षापासून कुठेही न फिरणारे आता घराघरात पाया पडत फिरतायत. तुमच्या सगळ्यांच्या गावांमध्ये आले असतील. गल्लीबोळात जाऊन बळजबरीने लोकांच्या गळ्यामध्ये रुमाल टाकतात, प्रवेश करतात, प्रवेशाचा खोटा कांगावा करतात. आपल्या पदाधिकारी कार्यकर्ते यांच्याकडे जाऊन त्यांना